सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून आता पद्मश्री पुरस्कार प्राप्त मिलिंद कांबळे यांची उमेदवारी निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती समोर आल्यानं पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झाली असली तरी सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण याबाबत अद्याप संभ्रमावस्था असून एकीकडं माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर झालेला असताना सोलापूर लोकसभा मतदारसंघाबाबत अद्याप उमेदवार निश्चित होत नसल्यानं आणि विविध नावं चर्चेत येत असल्यानं भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मतदारसंघातील जनतेला याबाबत मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान लोकसभा उमेदवारीबाबत मधूनच ट्विस्ट आल्यानं ऐनवेळी शरद बनसोडे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असताना आणि त्यांचं पारडं जड झाल्याचं सांगण्यात येत असतानाच आता मंगळवारी आणखी एक नवीन नाव आता पुढं आलं असून हे अंतिम आणि निश्चित असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. पद्मश्री पुरस्कार प्राप्त मिलिंद कांबळे यांचं नाव आता सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिलिंद कांबळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला असून लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाणार असल्याचं देखील ठामपणे सांगण्यात येत आहे. मिलिंद कांबळे हे मूळचे लातूरचे असून सन दोन हजार पाच साली त्यांनी Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजची स्थापना केली होती. दलित उद्योजक तयार करणं, उद्योजकांना बळ देणं, यातून आर्थिक प्रगती करून दलितांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी या संस्थेची स्थापना केली होती. सन दोन हजार तेरा साली त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. आता भाजपाकडून सोलापूरसाठी त्यांची उमेदवारी ही निश्चित मानण्यात येत असल्यानं आता पुन्हा एकदा उमेदवारीबाबत चर्चेला सर्वत्र उधाण आलंय. दरम्यान मिलिंद कांबळे यांचंच नाव अंतिम झाल्याचं देखील भाजपाचे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी सांगत असल्यानं नेमकं काय होणार याकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.